Makar rashi October दोन हजार पंचवीस मासिक Rashi bhavishya. Makar rashi ऑक्टोबर महिना हा तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. या महिन्याची सुरुवातच शारदीय नवरात्रीच्या अष्टमी तिथीने होते. या महिन्यात दिवाळीसारखे मोठे सण साजरे केले जाईल. शिवाय ग्रहांच्या स्थितीबद्दल या महिन्यात सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र त्यांच्या राशींमध्ये संक्रमण करतील, ज्याचा परिणाम निसंशयपणे Makar राशीच्या जीवनावर दिसून येईल. ग्रहांच्या परिवर्तनामुळे महालक्ष्मी, गजकेशरी, बुद्ध्यादित्य, नवपंचम, मालव्य, विपरीत आणि रुचक यासारखे राजयोग देखील तयार होत आहेत. अशा परिस्थितीत जाणून घेऊया Makar राशीसाठी नवीन महिना कसा असेल. Makar राशीच्या लोकांसाठी ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा महिना यश घेऊन येईल, पण जर तुम्ही तुमच्या आयुष्यात आणि तुमच्या जवळच्या वर्तुळात बदल अंमलात आणण्यास तयार असाल तरच. यामुळे घाबरू नका. या परिवर्तनांमुळे तुम्हाला तुमची मूळ तत्वे किंवा मूल्ये सोडावी लागणार नाहीत. त्याऐवजी ते काही काळापासून आतड्यात जाणवलेले दीर्घकाळापासूनचे बदल आहेत. हा प्रतिकार करण्याचा क्षण नाही, तर वाढ आणि यशाचा मार्ग मोकळा करणाऱ्या अपरिहार्य बदलांना स्वीकारण्याचा क्षण आहे. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर या महिन्यात सावधगिरीने पुढे जा. प्रत्येक हालचालीची पुन्हा तपासणी करण्यासाठी वेळ काढा आणि तुमच्या योजनांवर पूर्ण विश्वास असल्याशिवाय कृती करण्यास घाई करू नका. चांगली बातमी अशी आहे की ऑक्टोबरमध्ये तुमची प्रवृत्ती विशेषतः तीक्ष्ण असेल. निर्णय घेण्यामध्ये एक शक्तिशाली सहयोगी म्हणून काम कराल. त्या अंतर्भाव त्या अंतर्गत भावनांवर अवलंबून राहा. त्या तुम्हाला सर्वोत्तम मार्गाकडे मार्गदर्शन करू शकतात. संरचित संस्थेत किंवा इतर कोणासाठी तरी काम करणाऱ्या Makar राशीच्या लोकांसाठी यशासाठी अधिक विचारशील आणि विचारशील दृष्टिकोन आवश्यक असेल. आवेग टाळा आणि तुम्ही जे काही करता त्यात पद्धतशीर राहण्याचा लक्ष केंद्रित करा. इतरांना तुमची योग्यता सिद्ध करण्याची गरज नाही, त्याऐवजी तुम्ही किती साध्य करण्यास सक्षम आहात हे स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करा. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि भविष्यात मोठ्या जबाबदाऱ्या हाताळण्याची तुमची क्षमता सुधारेल. वैयक्तिक नातेसंबंधांच्या क्षेत्रात हाच विचारशील दृष्टिकोन आश्चर्यकारक काम करू शकतो, परंतु यशस्वी होण्यासाठी फक्त हीच एक गोष्ट आवश्यक नाही. या महिन्यात भावनिक संबंध आणि दयाळूपणावर भर दिल्याने लक्षणीय फायदा होईल. प्रियजनांशी तुमचे संवाद मऊ आणि अधिक करुणामयी असले पाहिजेत. सौम्यतेचे छोटेसे हावभाव देखील तुमचे बंध अधिक घट्ट करण्यास आणि तुमच्या नात्यांमध्ये सुसंवाद निर्माण करण्यास मदत करू शकतात. तुमच्या सभोवतालच्या लोकांच्या वाढत्या संवेदनशीलतेबद्दल जागरूक राहा. तणाव नेहमीपेक्षा जास्त असू शकतो आणि तुमच्या वर्तुळातील काही लोक असामान्यपणे असुरक्षित किंवा चिंताग्रस्त वाटत असतील. सावधगिरी बाळगण्याचा प्रयत्न करा. अनवधानाने कोणाच्या भावना दुखावू शकतील असा कोणत्याही टिप्पण्या किंवा विनोद टाळा.
जरी तुम्हाला सध्या इतरांच्या अंतर्निहित भावना पूर्णपणे समजल्या नसल्या तरी लोकांच्या हेतूंवर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याची ही वेळ नाही. फक्त त्यांना जिथे आहे तिथे संयम आणि समजूतदारपणाने भेटा. ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये Makar राशीला व्यावसायिक उपक्रम आणि वैयक्तिक संबंध दोन्ही मजबूत करण्याची संधी मिळते, परंतु केवळ बदलांशी जुळवून घेऊन. तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा, शहाणपणाने वागा आणि इतरांशी दयाळूपणाने वागा. परिवर्तनाचा प्रतिकार करण्याऐवजी परिवर्तनाकडे झुकून तुम्ही जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये दीर्घकालीन यशाचा पाया रचाल. हा महिना तुमच्यासाठी आव्हानात्मक असू शकतो, परंतु तो तुम्हाला येणाऱ्या उज्ज्वल दिवसांसाठी देखील तयार करेल. ग्रहस्थिती पाहता ऑक्टोबर महिना Makar राशीच्या लोकांसाठी शुभ सुरुवात घेऊन येईल. महिन्याच्या पहिल्या सहामाहीत तुम्हाला तुमच्या करिअर, व्यवसाय आणि वैयक्तिक जीवनात अपेक्षित परिणाम दिसतील. सहकाऱ्यांकडून तुम्हाला पाठिंबा मिळेल आणि रखडलेली कामे गती घेतील. उत्तरार्धात सावधगिरी आणि संतुलन राखणे आवश्यक असेल. महिन्याची सुरुवात तुमच्या कारकिर्दीसाठी अत्यंत शुभ राहील. एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या मदतीने प्रलंबित कामे पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामात यश मिळेल आणि प्रवासाचा फायदा होईल. उत्तरार्धात विचलित होण्याचे टाळा आणि आणि दूरच्या लाभाच्या मागे लागून तात्काळ लाभ गमावू नका. हा महिना व्यावसायिकांसाठी विशेषतः फायदेशीर राहील. बाजारातील तेजीचा तुम्ही पूर्ण फायदा घेऊ शकाल. आर्थिक संकटातून बाहेर पडण्याचे संकेत दिसतील. परदेशी व्यापारात गुंतलेल्यांसाठी संधींची कमतरता भासणार नाही. विद्यार्थी आणि तरुणांना त्यांच्या करिअरशी संबंधित प्रयत्नांमध्ये किंवा परदेशात शिक्षणात यश मिळू शकते. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना या काळात चांगले निकाल मिळतील. महिन्याच्या पहिल्या सहामाहीत तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पूर्ण पाठिंबा मिळेल. तथापि उत्तरार्धात तुमच्या वडिलांशी मतभेद किंवा कुटुंबातील सदस्यांशी मतभेद होण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधांचे लग्नात रूपांतर करताना तुम्हाला तुमच्या कुटुंबाकडून पूर्ण पाठिंबा न मिळण्याची शक्यता आहे. आरोग्य सामान्य राहील, परंतु महिन्याच्या उत्तरार्धात ताणतणाव किंवा थकवा टाळा. या महिन्यात कोर्टाशी संबंधित प्रकरणे सामान्य राहण्याची शक्यता आहे. Makar rashi आव्हान आणि संधी या महिन्यात तुमची वाट पाहत आहेत. तुमच्या व्यावसायिक क्षेत्राला एक ते तेवीस तारखेपर्यंत, बुध सहा तारखेपर्यंत आणि शुक्र एक ते तेरा तारखेपर्यंत लक्ष वेधले जाते. तुमच्या कौशल्यांचे प्रदर्शन करण्याची संधी तसेच तुमच्या वरिष्ठांशी काही मतभेद दूर करण्याची, त्यांना कुशलतेने आणि प्रामाणिकपणे हाताळण्याची संधी मिळेल. एकंदरीतच हा महिना तुम्हाला शांत, दृढ निश्चयाने पुढे जाण्यासाठी आणि नेतृत्व करण्यास आमंत्रित करतो. शक्तिशाली ग्रहांच्या हालचालींसह तुमच्या महत्त्वाकांक्षा आणि तुमच्या अंतर्गत मूल्यांशी जुळवून घेण्याची वेळ आता आली आहे, कारण ऑक्टोबर महिन्याची सुरुवात सूर्य तुमच्या कारकिर्दीच्या आणि सार्वजनिक प्रतिष्ठेच्या दहाव्या भावात प्रकाश टाकतो, ज्यामुळे तो काळ ओळख, नेतृत्व आणि दीर्घकालीन नियोजनासाठी एक प्रभावी काळ बनतो. तुम्हाला जबाबदारीची लाट जाणवू शकते आणि ते योग्यच आहे. शक्तिशाली जागांमध्ये तुमची उपस्थिती लक्षात येत आहे.
तुमच्या दिशेचे मूल्यांकन करण्याची आणि तुमच्या बाह्य कामगिरी अजूनही तुमच्या अंतर्गत कंपासाशी सुसंगत आहेत याची खात्री करण्याचीही वेळ आहे. महिन्याच्या सुरुवातीला बुध ग्रह धोरणात्मक विचारांना पाठिंबा देतो. त्यानंतर सात तारखेला वृश्चिक राशीत प्रवेश करतो, ज्यामुळे तुमचे नेटवर्क आणि मजबूत युती निर्माण करण्याची क्षमता वाढते. चोवीस तारखेला सूर्य वृश्चिक राशीत प्रवेश करतो तेव्हा तुमचे लक्ष मैत्री, दीर्घकालीन आकांक्षा आणि सामूहिक वाढीकडे वळते. ऑक्टोबर महिना तुमच्या महत्त्वाकांक्षेला पूर्वी कधीही न पाहिलेल्या पद्धतीने उजाळा देतो. पहिले तीन आठवडे सूर्य तुमच्या दहाव्या भावात असताना व्यावसायिक दृश्यमानता, ओळख आणि संरचित कृतीतून उदयास येण्याची क्षमता देतात. तुमच्यावर वरिष्ठ मार्गदर्शक किंवा प्रभावशाली क्लायंट लक्ष ठेवून आहेत. प्रत्येक पाऊल विचारपूर्वक आणि अचूकपणे उचला. महिन्याच्या मध्यात शुक्र राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तुमचे सार्वजनिक आकर्षण वाढेल. सादरीकरणे, नोकरीच्या मुलाखती किंवा व्यवसायाच्या लॉन्चसाठी हा एक उत्तम काळ आहे. तुमची व्यावसायिकता आणि उत्तम संवाद शैली विश्वास जिंकते. वृश्चिक राशीतील मंगळ संघ प्रकल्प आणि सहकार्यात तीव्रता वाढवतो. तथापि सत्ता संघर्षांपासून सावध राहा. वर्चस्व गाजवल्याशिवाय स्वतःला सिद्ध करा. चोवीस तारखेपासून विचारमंथन, संघ बांधणी आणि भविष्यातील ध्येये निश्चित करण्यासाठी लक्ष केंद्रित होईल. बुधग्रह तुम्हाला नेतृत्वाकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन पुन्हा तयार करण्यास मदत करतो. नियंत्रण कुठे काम करते आणि प्रतिनिधी मंडळ तुम्हाला कुठे मुक्त करते याचा विचार करा. आता धोरणात्मक भागीदारी भरभराटीला येते. जर तुम्ही स्वयंरोजगार असाल तर तुमच्या ऑफरचे पुनर्ब्रँडिंग करून पुनर्ब्रँडिंग किंवा पुनर्रचना करण्याचा हा महिना आहे. दीर्घकालीन नियोजनाची सूत्रे हाती घेतल्यावर आर्थिक प्रगती वाढते. तुमची दहावे आणि अकरावे घर सक्रिय झाल्यामुळे करिअरमधील प्रगती, अधिकारपदांवर किंवा गट प्रयत्नांमधून पैसा वाहू शकतो. तथापि घाईघाईने जोखीम घेण्याचीही वेळ नाही. जे प्रयत्न केले आहे, चाचणी केली आहे आणि चांगले संशोधन आणि चांगले संशोधन केले आहे त्याला चिकटून राहा. Makar rashi ऑक्टोबरमध्ये शनिवारी शनीच्या कर्मशिस्तीचे संतुलन साधण्यासाठी ओम शनेश्वराय नमः या मंत्राचा पाठ करा. तुमच्या जागेतून जड ऊर्जा काढून टाकण्यासाठी दररोज संध्याकाळी कापुराचा दिवा लावा. दबावातही दृष्टिकोन राखण्यासाठी तुमच्या कामाच्या ठिकाणी कृतज्ञता यादी ठेवा. आध्यात्मिक शुद्धीकरणासाठी शनिवारी काळे तीळ किंवा मोहरीचे तेल दान करा. या विधींमुळे तुम्हाला या उत्पादक आणि शक्तिशाली महिन्यात शांत, एकाग्र आणि भावनिकदृष्ट्या पोषित राहण्यास मदत होईल. एकंदरीतच पाहता Makar राशीसाठी हा महिना उत्तम असेल.